तर नमस्कार मित्रांनो, आज आपण केळी आणि अंड्याचे फायदे आपण सांगणार आहोत. तर बघा मित्रांनो, अंडी आणि केळी खाल्ल्याने आपलं वजन वाढू शकतं आणि केळीपासून, कच्च्या केळीपासून चिप्स पण केले तयार केले जाते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि जेव्हा केळी निर्माण व्हायची असते तेव्हा मित्रांनो अगोदर त्या केळीच्या कोक्यापासून भाजीसुद्धा केली जाते. आणि जे आपण केळी खातो, केळी खाऊन झाल्यानंतर ते जी साल असते त्या सालीपासून आपल्याला भाजीसुद्धा भाजीसुद्धा बनवता येते मित्रांनो. बघा इकडे लक्ष द्या.
हो, केळीची भाजी.
आणखी मित्रांनो, आपल्या घरी जे घराजवळ इकडे इकडे आसपास रानात कडुलिंबा झाड असते, तर त्या झाडाचा जो पाला असतो तो आपल्या अंगाला आग वगैरे होत असेल तर आपण ते तो पाला गरम पाणी.